सगळ्या पालकांनी जर ठरवलं की आम्ही फूड खाताना कुठचाही टी व्ही, मोबाईल हे वापरणार नाही आहे, कारण बऱ्याच वेळा आता आम्ही ओपीडी बघतो की मूल खात नाही आहे म्हणून त्याला टी व्ही लावून दिला जातो किंवा मोबाईल लावून दिला जातो. पण त्याच्यामध्ये आपली जी सेफॅलिक फेज आहे, ज्याच्यामध्ये ब्रेनला कळतं की आपण काय खाणार आहे, त्याच्यानुसार डायजेस्टिव्ह ज्युसेस तयार होतात. ते तयार न होता मेकॅनिकली फक्त फूड चर्न केलं जातं आणि ते डायजेस्ट होत नाही प्रॉपरली आणि त्याच्यामुळे कॉन्स्टिपेशनचे प्रमाण किंवा पोटात दुखणं, क्रोनिक पेन इन ॲबडॉमन, त्यामुळे मग शाळा चुकणं किंवा लिथार्जिक, मुलाचा अभ्यासामध्ये लक्ष नाही, हे जे प्रॉब्लेम यायला लागलेत ते येणार नाहीत. त्यामुळे प्रत्येक पालकांनी ठरवलं पाहिजे की बाबा आठच्या आतमध्ये आपण जेवण जेवलं पाहिजे. त्याच्यानंतर मुलांना टी व्ही, मोबाईल दाखवून अजिबात त्यांना द्यायचं नाही आणि त्यांना जसं आपण कुठचं पण ट्रेनिंग देतो मुलांना, त्याच्याप्रमाणे फूड ट्रेनिंगसुद्धा इम्पॉर्टंट आहे. फूड कशा पद्धतीने खायचं, कुठचं फूड खायचं, केव्हा खायचं, कसं खायचं हे पालकांनी जर शिकवलं तर ऑब्व्हियसली पालकांचे श्रमसुद्धा कमी होतील, पैसेसुद्धा वाचतील, कारण त्याच्यामुळे मुलं आजारी कमी होतील आणि त्याच्यावरचा पण खर्च आणि त्रास जो होतो पालकांना तो मुलांना आणि पालकांना तो पण होणार नाही. आणि जर लोकल फूड खाल्लं तर इथल्या शेतकऱ्याला पण त्याचा फायदा होईल, म्हणजे आपल्या इकॉनॉमीला फायदा होईल. कारण आपण जेव्हा मल्टीनॅशनल कंपन्यांचे फूड ॲक्सेप्ट करतो किंवा खातो तेव्हा आपला इथला पैसा आपण बाहेर पाठवतोय आणि ते पण खराब फूड खाऊन आपल्याला त्रास घेऊन आपण त्यांना पैसे देतोय. त्यापेक्षा इथली इकॉनॉमी सुधारेल आणि मुलांना डेफिशियन्सी ज्या होत आहेत, मायक्रोन्युट्रिएंट डेफिशियन्सी, व्हिटॅमिन डेफिशियन्सी किंवा ओबेसिटी जे होते आणि त्याच्यानंतर पुढचे जे आजार त्यांना होणार आहेत फ्युचरमध्ये, डायबिटीस, ब्लड प्रेशर, त्याच्यानंतर पी सी ओ डी यांसारख्या आजारांवर आपण डेफिनेटली कंट्रोल केलं जाईल. नाहीतर आत्ताचा जो पॅटर्न आपण फॉलो केला तर इंडिया टू थाउजंड थर्टीमध्ये आपली डायबेटिक हब होण्याच्या वा दृष्टीने आपण वाटचाल करतोय, तर ते आपणच रोखू शकतो. सो मला असं वाटतं की प्रत्येक पालकाने याने साकल्याने विचार करावा. आणखीन मुलांना आपलं लोकल फूड द्यावं, आपलं कल्चरल हेरिटेज जपावा, त्यामुळं मुलांना आपल्या कल्चरची पण सवय लागेल, त्यांना हेल्दी फूड मिळेल आणि त्यांचं आरोग्य निश्चितच चांगलं राहील.